S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभेच्या महाराष्ट्र शाखेची सभा संपन्न. सविस्तर वृत्त असे, the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभेच्या महाराष्ट्र राज्य शाखेची मीटिंग आणि सभा आज शनिवार दिनांक सत्तावीस एप्रिल रोजी महाकर्मभूमी बुद्धविहार, नाशिक रोड या ठिकाणी संपन्न झाली. यावेळी आलेल्या मान्यवरांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच मान्यवर आणि चेअरमन डॉक्टर चंद्रबोधी पाटील, शंकरराव ढेंगरे, भीमराव काळे, मान्य चिरंकर साहेब, मोहनभाऊ अडांगळे, वाय डी लोखंडे यांच्या हस्ते तसेच बौद्ध धम्मगुरूंच्या हस्ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त तथागत भगवान गौतम बुद्धांची पुष्प अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी नवनियुक्त झालेले महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष के के बच्छाव गुरुजी यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच आलेल्या मान्यवरांचा देखील नाशिक महानगर शाखेच्या वतीने सत्कार करण्यात येत होता. याबाबत यावेळी बोलताना प्रास्ताविक पी डी खरे यांनी व्यक्त केले.
आम्हाला हा भगवान बुद्धांचा धम्म लाभला आणि ज्यांच्यामुळे आम्हाला एवढे मोठं वैभव प्राप्त झाले असे ते महामानव, भारतीय संविधान निर्माते बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचप्रमाणे सर्वच परिवर्तनवादी संतांना, महामानवांना, महामातांच्या स्मृतीस अभिवादन करून आज येथे the Buddhist Society of India तथा भारतीय बौद्ध महासभा या धम्मसंस्थेचा अशोकगतीने चाललेला धम्म कार्यास अनुसरून नवनिर्वाचित महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आदरणीय के के बच्छाव गुरुजी व राष्ट्रीय कार्यकारिणीतील पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी गठन करणे कामी महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यातील प्रमुख कार्यकर्त्यांचा मार्गदर्शन मेळावा व कार्यकर्ता बैठकीचे आयोजन केलेले असून आजच्या ह्या मेळाव्यास उपस्थित असलेले पूज्य भंते शीलरत्न, पूज्य भंते धम्मकीर्ती, त्याचप्रमाणे प्रमुख उपस्थिती आदरणीय डॉक्टर चंद्रबोधीजी पाटील ट्रस्टी चेअरमन, त्याचप्रमाणे आदरणीय शंकरराव ढेंगरे गुरुजी राष्ट्रीय महासचिव, आदरणीय भीमराव कांबळे राष्ट्रीय उपाध्यक्ष, आदरणीय वाय डी लोखंडे राष्ट्रीय सचिव संस्कार विभाग, आदरणीय घनश्याम चिरमकर राष्ट्रीय सचिव, त्याचप्रमाणे मोहनभाऊ अडांगळे राष्ट्रीय संघटक, गुलाबराव जगताप राष्ट्रीय संघटक, उपस्थित असलेले प्राध्यापक डी एम वाकळे गुरुजी, त्याचप्रमाणे आदिवासी विकास महामंडळाचे आयुक्त ठाणा ठाणे जिल्हा आदरणीय पोळ साहेब, उपस्थित सर्वच बोलतो. आजच्या कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष आदरणीय राहुल बच्छाव, आयोजक नाशिक जिल्हा तालुका शहर पदाधिकारी आणि उपस्थित असलेले सर्वच बौद्धाचार्य, उपासक, उपासिका, बाल बालिका या सर्वांच्या प्रती सद्भावना मंगलमैत्रीसह सर्वांना जय भीम करतो आणि आपल्या सर्वांच्या मनपूर्वक.
तर या कार्यक्रमाचे आयोजन गुणवंत वाघ, संदेश पगारे, बाळासाहेब शिरसाट, पी डी खरे यांनी योग्यरित्या केले होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत कार्यक्रमास शुभेच्छा देत माहिती दिली.
ही शिबिरातनं अनेक शिबिराच्या माध्यमातून प्रबोधनाचं काम करते आणि प्रबोधनाचं काम करत असताना प्रबोधनाच्या माध्यमातून त्या संस्थेच्या पदावर असणाऱ्या पदाधिकारी आणि त्यांची असणारी जबाबदारी याचं संघटन अति महत्त्वाचं आहे. याचं संघटन अति महत्त्वाचं आहे आणि संघटन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपलं अज्ञान जात नाही. माणूस एक दुसऱ्याला जवळ घेऊन मछली अशी भूल असेल हा सन्मानाचा मार्ग लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम, सन्मानाने जीवन जगण्याचं काम परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला केलेल्या धर्मांतर घोषणेच्या माध्यमातून आज आपला एवढा मोठा प्रकार विकास झालेला आहे आणि प्रगती साधता येते. म्हणून या महाबोधी विहारासारख्या व्यवस्थेमध्ये आज ही महाराष्ट्राची पहिली मीटिंग तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आल्या, जिल्ह्या जिल्ह्यातून आलेले प्रतिनिधी यांना देखील तशा प्रकारची गरज वाटते आणि म्हणून एवढ्या लांबून आमच्या औरंगाबाद, परभणी, नांदेड, बीड, धुळे, जळगाव इत्यादी जिल्ह्यातनं प्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत.
प्रथमतः मी या मीटिंग दरम्यान आलेल्या सर्व प्रमुख मान्यवरांचं हार्दिक स्वागत करतो व या ठिकाणी ज्या पद्धतीने आपण तथागत भगवान गौतम बुद्धांचा म्हणजे बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणावीसशे छप्पनला तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म आपल्याला दिला, तर त्या धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम भिक्खू संघ तर करतच आहे, परंतु ज्या पद्धतीने आपले भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी व सर्व बौद्धाचार्य करत आहे, तर या पद्धतीनेच आपण आपलं जास्तीत जास्त संघटन उभं करून या मीटिंगच्या माध्यमातून जे जे नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना पदभार मिळाला आहे त्यांचंही अभिनंदन करतो व थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय.
एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील अडांगळे. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.